ोरा भडगाव बाजार समिती आणि भडगाव शेतकी संघाच्या संयुक्त विद्यमानाने भडगावला आपण भव्य असा कृषी मेळावा आयोजित केलेला होता परंतु महाविकास आघाडीनी उद्या महाराष्ट्र बंद ठेवल्यामुळे आणि जी घटना घडलेली आहे अर्थात त्यांचं जे बंद आहे ते अनधिकृत आहे मला असं वाटतं की कोर्टाने देखील त्यांचा बंद हा योग्य नाही कायदेशीर नाही आज अशा पद्धतीची टिप्पणी केलेली आहे पण तरी सुद्धा जी काय घटना बदलापूरमध्ये घालली आहे अतिशय निषेधारी अशी घटना बदलापूरमध्ये झालेली आहे आणि त्या घटनेच्या निषेधार्थ हा बंद असल्यामुळे पाचोरा भडगाव कृषी उत्पन्न बाजार समिती आणि भडगाव शेतकी संघाच्या वतीने आयोजित केलेल्या त्या शेतकरी मेळाव्याची तारीख आपण कुठेतरी विरोधकांना संधी मिळू नये ह्या गोष्टीचा पुन्हा त्यांनी इश्यू करू नये म्हणून आपण उद्याचा होणारा चोवीस तारखेचा भव्य असा शेतकरी मेळावा हा सव्वीस तारखेला घेतोय त्याच्यामुळे आपल्या माध्यमातून भडगाव तालुक्यातील तमाम विकास सोसायटीचे सर्व सन्मान्य सदस्य ग्रामपंचायतचे सर्व सन्मान्य सदस्य सर्व शेतकरी बांधव शेतकी संघाचे सर्व सन्मान्य सभासद ह्या सगळ्यांना मी आवाहन करतो की आपण उद्या ठेवलेला जो मेळावा आहे तो रद्द करत असून हा मेळावा आपण सव्वीस तारखेला सकाळी दहा वाजता सोमवार रोजी नियोजित केलेला आहे तरी आपण सोमवारी सगळ्यांनी त्या मेळाव्याला उपस्थित राहावं अशा पद्धतीचं आव्हान वजा विनंती पाचोरा भरगाव बाजार समिती आणि शेतकी संघाचे चेअरमन यांच्या वतीने करतोय याची कृपया सगळ्यांनी नोंद घ्यावी अशा पद्धतीची विनंती धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र